धारणी येथे 20 जुलै रोजी विठ्ठल मंदिरात कोरोना 19चे काटेकोरपणे पालन करून देववासियांनी एकादशी निमित्त तथा आषाढी एकादशी निमित्त विठ्ठल रुक्मिणीची पालखी न काढता विठ्ठल रुक्मिणीच्या पादुका घेऊन कमीत कमी भक्तांच्या उपस्थितीत धारणीच्या सर्व मंदिरात मिरवणूक काढून व भजनाच्या भावगीताच्या मधुर सुरात कार्यक्रम पार पडला. यावेळी सकाळी 6 वाजता विठ्ठल रुक्मिणी यांना स्नान घालून अभिषेक करण्यात आला व पाऊले चालती पंढरीची वाट या भावगीताने मिरवणुकीची सुरुवात झाली. यावेळी सर्व भाविक भक्तांनी यानिमित्त दर्शनाचा लाभ घेतला व महाप्रसाद वाटप करण्यात आला. यावेळी मंदिराचे व्यवस्थापक गजानन पतिंगे व भक्त मंडळी प्रकाश झगेकर, तुकाराम कौटुंबे, प्रकाश निंभोकर, पुष्पा उमाळे, सिंधू निंभोकार, गणेश मालवीय, संदीप माहुलकर, योगिनी पतिंगे आखरे, ज्ञानेश्वर उमाळे खडसे, प्रतिभा राठोड, मयूर बर्धे, तंतरपाडे, घोटेकर व योगेश शर्मा, बालगोपाल यांनी सहभाग घेतला व पसायदानाने व महाप्रसादाने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. तस्मीन शेख, सुलेमान मेमनसह जुगलकिशोर जयस्वाल, विदर्भ न्यूज, धारणी.